नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC कडनं नुकतंच एक महत्त्वाची अपडेट आपल्या हाताशी आलेली आहे. MPSC प्रसिद्धीपत्रक केलेलं आहे. या प्रसिद्धीपत्रकामध्ये त्यांनी प्रशासकीय अधिकारी गट ब 2022 ची एक्झाम आहे आणि त्या एक्झामची मेरिट लिस्ट सर्वसाधारण गुणवत्ता यादी लागलेली आहे. आता ही गुणवत्ता यादी सर्वसाधारण जरी असेल तर यामध्ये कुणाची निवड होणार आणि कशी होणार थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. ओके, सर्वसाधारण गुणवत्ता यादी आहे, निवड आपण चेक करूया. तिकडे जाण्यापूर्वी Ignite अकॅडमी नेहमी विद्यार्थ्यांच्या अभ्यासाशी निगडीत असणाऱ्या स्पर्धात्मक मार्गदर्शन करणाऱ्या बॅचेस देत असते. त्यापैकी एक बॅच जी एक्झाम आता अपकमिंग आहे ग्रुप बी आणि सी, जुलैमध्ये ग्रुप बी ची ॲड आहे आणि सप्टेंबरमध्ये ग्रुप सी ची ॲड आहे. तुम्ही जर तयारी करू इच्छित असाल तर Ignite अकॅडमीची बॅच लगेच जॉईन करा. जी बॅच ग्रुप बी आणि सी प्री प्लस मेन्स शिकवणारी आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे, 5 जुलैपासून चालू होणार आहे. मराठी माध्यममध्ये बॅच असणार आहे. सध्या 50% ऑफ करून 6999 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल. ह्या बॅचमध्ये तुम्हाला महाराष्ट्रातील सर्वोत्तम फॅकल्टी टीच करणार आहे. अनलिमिटेड व्ह्यू, किती वेळेस लेक्चर बघू शकता. टेस्ट सिरीज आहे, टॉपिक वाईज टेस्ट सिरीज आहे, फुल लेंथ टेस्ट सिरीज आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, मेंटोरिंग सेशन आहे, PDF स्वरूपातल्या नोट्स सुद्धा अवेलेबल आहे. Plus group C mains Marathi आणि इंग्लिशची तुम्ही जर तयारी करत असाल तर तुम्हाला मराठी इंग्लिश सेपरेट बॅच पण फक्त 499 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. बॅच घेण्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. शंका असेल तर ह्या नंबरवरती कॉल करा. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. नुकतंच MPSC 13 जूनला प्रसिद्ध केलेले हे प्रसिद्धी पत्रक आहे. प्रसिद्धी पत्रकाचा विषय आहे प्रशासकीय अधिकारी सामान्य राज्य विमा सेवा गट ब या पदाची तात्पुरती सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्याबाबत. आता ही गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली, पण ही एक्झाम कधीची होती हे बघा. ही प्रसिद्ध केलेली एक्झाम 2022 ची आहे. त्यानंतर मुलाखत ज्यांची आता नुकतीच झाली होती 13 जून 2025 ला, म्हणजे मुलाखत 13 ला झाली आणि लगेच त्याचं नोटिफिकेशन आलं. बघा 13 जूनला घेण्यात आल्या असून लगेच तुमची म्हणजे सकाळी मुलाखत झाली आणि आत्ता लगेच मेरिट लिस्ट, संध्याकाळी मेरिट लिस्ट लावून टाकली. बघा किती फास्ट MPSC कुठे कुठे खूपच फास्ट आहे, कुठे फारच स्लो आहे. सो ही मेरिट लिस्ट आलेली आहे. सदर तात्पुरती सर्वसाधारण गुणवत्ता यादी महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई येथे दाखल मूळ अर्ज क्रमांक न्यायिक प्रकरणाच्या अंतिम सगळ्या ठिकाणीच असतं हे, तसंही कोर्टात पण केस चालू आहे, त्याच्या निकालाअंती हे राहणार असं त्यांनी सांगितलं आहे. प्रस्तुत संवर्गाच्या सदर सर्वसाधारण गुणवत्ता यादी निव्वळ तात्पुरत्या स्वरूपाची असून उमेदवारांनी अर्जामध्ये केलेल्या विविध दाव्यांच्या अनुषंगाने अंतिम निकालापूर्वी प्रमाणपत्रे, कागदपत्रे पडताळणी अंती काही उमेदवारांच्या दाव्यांमध्ये शिफारसमध्ये बदल होऊ शकतो, उमेदवारांचा गुणवत्ता क्रम बदलू शकतो किंवा उमेदवार अपात्र देखील ठरू शकतो, याची तुम्ही नोंद घ्यावी. आता ही गुणवत्ता यादी जी आलेली आहे ही सर्वसाधारण गुणवत्ता यादी आहे, फक्त अजून निवड नाहीये. याच्यानंतर तुमचं काय होणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुम्ही अर्ज भरला होता, अर्जामध्ये ज्या ज्या माहिती तुम्ही फिलअप केल्या होत्या त्या माहितीच्या अगेन्स्ट त्यांना ओरिजिनल डॉक्युमेंट लागणार आहे. हे ओरिजिनल डॉक्युमेंट तुमचे असेल तर तुमचं सिलेक्शन होणार आहे, नसेल तर तुमचं सिलेक्शन न होता तुम्ही अपात्र होऊ शकता, तुम्ही बाहेर पडू शकता. सो आता तुम्हाला डायरेक्टली घेऊन जातो. ही जी ॲड आहे ना, ॲड किती पदांसाठी होती, 15 पदांसाठी. बघा 15 पदांसाठी 2022 ची जाहिरात प्रशासकीय अधिकारी म्हणून होती. गट ब चं पद आहे, चांगलं पद आहे आणि यामध्ये SC साठी 2 जागा, ST साठी 1 जागा, NT अ ला एक जागा, NT ब ला एक जागा आहे, त्यानंतर EWS ला 2 जागा आहे, त्यानंतर OBC ला 2 जागा आहे आणि ओपनसाठी एकूण 6 जागा आहे. आता ह्या कशा जागा आहेत बघा, ज्या सर्वसाधारण दिसतात जनरलमध्ये, जनरलच्या जागा बघा, ह्या जनरलच्या जागा आहे आणि ह्या वुमनच्या जागा आहे बघा, ह्या वुमनच्या. बाकी ठिकाणी जागाच नाही, फक्त दिव्यांगांना एक जागा बघा, दिव्यांगांना एक जागा. मग आता जी गुणवत्ता यादी लागली तिकडे घेऊन जातो आणि कुणाचं सिलेक्शन झालं ते पण सांगून टाकतो. MPSC तर सांगेलच, पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये तुमचे डॉक्युमेंट क्लिअर असेल तर तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. आता जसं की हे साळुंके किशोर केशर सिंग आहे, यांचं सिलेक्शन झालेलं आहे. बघा साळुंके किशोर, जगताप मानसिंग आणि अबोजवार स्वप्नील ह्या तिघांचं सिलेक्शन झालेलं आहे, ओपन जनरल मधून झालेलं आहे. बघा हे ती कोणत्याही कॅटेगरीचे, DTA असू, OBC असू, OBC असू, यांचं सिलेक्शन झालेलं आहे, ओपन जनरल मधून झालेलं आहे. ओके, अजून जनरलच्या किती जागा आहेत? अशा जनरलच्या 4 जागा तुम्ही बघू शकता. बघा जनरलच्या सर्वसाधारण बघा ओपन जनरलच्या 4 जागा आहे, ह्या फिलअप झालाय का? येस झालेलं आहे. बघा ह्या हे तिघं आणि ही बघा ही एक फिमेल आहे, ही ओपन फिमेल मधनं गेलेली आहे. ओपन फिमेल SC ची फिमेल आहे, पण ओपन मधून काय गेली, कारण SC फिमेलची जागा ऑलरेडी SC फिमेलने घेतली, मग तिला जागा शिल्लक नाही म्हणून ओपन जनरल मध्ये गेलेली आहे. म्हणजे ह्या 4 जागा ओपन जनरलला गेलेल्या आहेत. क्लिअर कट झालं. नंतरची बघा ही तृप्ती जाधव आहे, ही ओपन फिमेल आहे, ओपन फिमेल मधनं ही गेली बघा ह्या दोघी पण. त्यानंतर तृप्तीनंतर कोणती आहे? सविता चकवे. सविता चकवे ही EWS ची आहे, पण फिमेल असल्या कारणाने. आता EWS जागा आहेत का इथे? EWS जागा आहेत का बघूया. येस येस सॉरी EWS जागा आहे, EWS मधून गेली बघा, ही गेली आहे EWS मधून. मी रिपीट करतो, आता इथे माझ्याकडे थोडंसं होऊ शकतं प्लस मायनस. EWS मधून गेली का? तर ही गेली आहे EWS मधून, ही गेली EWS मधून. मग अजून एक फिमेल इथे ओपन मध्ये जाऊ शकते, ती म्हणजे ही कोण? सायली. ही सुद्धा कुठून गेली आहे? ओपन फिमेल मधून गेलेली आहे. ही EWS मधून गेली आहे आणि ही ओपन फिमेल मधून गेलेली आहे. मग राहिलं कोण आता? चव्हाण स्नेहल, ही कुठून गेली? SC female मधून गेलेली आहे. त्यानंतर ही आहे पाटील जयश्री, ही कुठून गेली आहे? OBC female मधून गेलेली आहे. त्यानंतर रवींद्र हे जे आहेत ते गेले NT ब जनरल मधून गेलेले आहेत आणि दिव्यांग उमेदवाराने OBC जनरलची एक जागा खाल्लेली आहे. सो अशा पद्धतीने 11 जणांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि 4 जागा फक्त शिल्लक राहिलेल्या आहेत. म्हणजे विद्यार्थी मिळालेच नाहीये. म्हणजे कोणते विद्यार्थी 4 शिल्लक राहिले बघा, ST चे बघा, मी ST चे 4 विद्यार्थी शिल्लक आहे, यांना ह्या भरल्याने गेल्या. सॉरी ST चे 4 नाही, ST चे किती आहेत? ST चा एक जागा शिल्लक आहे, NT अ च्या एक जागा शिल्लक आहे, EWS ची सर्वसाधारणची एक जागा शिल्लक आहे आणि इथे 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 कोणती जागा अजून शिल्लक राहते बघा, 1, 2, 3 आणि एक जागा अजून शिल्लक राहते इथे, I think so चौथी असावी. 11 झाल्या, 4 जागा शिल्लक आहेत, ह्या 3 जागा अशा शिल्लक आहे. अजून कोणती आहे शोधून सांगा मला. सो आता जेवढे 11 मुलांची लिस्ट लागली ना, यांचं सिलेक्शन झालेलं आहे. फक्त 4 जागेसाठी आता 4 जागा तशाच उरलेल्या आहे, मुलंच नाही भेटलेले, बरोबर ना. ही यादी आहेत ना 11 जणांची, हे सगळं सिलेक्टेड आहे. 4 मुलं भेटलेच. बघा काही जाहिराती अशा आहेत की ज्या दुर्लक्षित होतात, मुलं बघतच नाही, अशा ठिकाणी मुलं भेटत पण नाही, त्या जागा तशा शिल्लक राहतात. आता 4 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. अशा पद्धतीची ही जाहिरात आहे. याचा आता हे सर्वसाधारण गुणवत्ता यादी आहे. यानंतर प्रोसेस काय असणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आणि तुमचं फायनल सिलेक्शन होणार आहे. परत एकदा सांगतो, Ignite अकॅडमीकडनं अपकमिंग ज्या ग्रुप बी ग्रुप सीच्या जाहिराती येणार आहे त्यासाठी बॅचेस चालू केलेल्या आहे. फक्त कमी फीमध्ये पहिल्या 200 विद्यार्थ्यांसाठीच फक्त ही बॅच तुम्हाला अलोकेट करण्यात आली आहे. सो लगेच जॉईन करा. जॉईन करण्यासाठी Ignite अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून परचेस करा. काही शंका असेल तर 8888996116 ह्या नंबरला कॉल करा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.